रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक नऊशे अठ्ठ्याऐंशी पासून. माऊली म्हणतात की ही प्रकृती कशी आहे तर क्षणोक्षणी नित्य नवी असून रूप आणि गुण यांनी युक्त आहे. ही जड वस्तूकडून आपले काम ही कर्तबगारीने करून घेते. नाव, प्रीती, इंद्रिये या सर्वांचे व्यापाराला हीच कारण आहे. पाहू गेले असता मन हे नपुंसक असूनही त्याला ती तीनही लोकात हिंडवते. याप्रमाणे हिची अलौकिक अशी करणी आहे. ही भ्रमाचे केवळ महाद्वीप स्वयमेव व्याप्ती करणारी, अमर्याद विकार उत्पन्न करणारी अशी आहे. ही कामरूप वेलीचा मांडव, मोहरूप वनाचा वसंत ऋतू आहे. ही दैवी माया या नावाने प्रसिद्ध आहे. ही शब्दमय शास्त्राची वाडी आहे. निराकाराला आकार देणारी आहे. प्रपंचाची सतत धाड घालणारी आहे. सर्व कला हिच्यापासूनच उत्पन्न झाल्या आहेत. सर्व विद्या सुद्धा हिनेच केल्या आहेत. इच्छा, ज्ञानक्रिया यासही हीच व्यायली आहे. ही नादाची टाकसाळ आहे, चमत्काराचे घर आहे. फार काय सांगावे, हीच खेळ मांडते आहे. जगाची उत्पत्ती आणि प्रलय हे ज्याप्रमाणे सायंकाळ आणि प्राप्तकाल होत हे हिचेच आहेत. जगाला ही अद्भुत मोह घालणारी आहे. ही अद्वयाची दुसरी मूर्तीच आहे. ही संगरहिताची सोबतीण आहे. हिचे वास्तव्य शून्यात आहे आणि त्याच ठिकाणी ती नांदते आहे. याचप्रमाणे हिच्या सौभाग्याचा महिमा आहे. म्हणून अनावर असलेले जे ब्रह्म त्यालाही आवडते. वस्तुतः ब्रह्माच्या ठिकाणी कुठलेच विकार नाही, परंतु त्याच्या ठिकाणीही आपण स्वतः विकार बनते. त्या स्वयंभूला उत्पत्ती, त्या निराकाराला आकार, स्थिती, ठिकाण ही आपणच बनते. त्या इच्छारहिताची इच्छा, पूर्णत्वाची तृप्ती, त्या कुलरहिताची जात गोतही ती आपणच बनते. त्या अवर्णनीयाचे लक्षण, अपाराचे प्रमाण आणि अमनस्काचे मन बुद्धीही आपणच बनते. त्या निराकाराचा आकार, निर्व्यापाराचा व्यापार, निरअहंकाराचा अहंकारही आपणच होऊन राहते. त्या नामरहिताचे नाम, जन्मरहिताचे जन्म, कर्म, क्रिया आपणच होऊन राहते. त्या निर्गुणाचे गुण, अचरणाचे चरण, त्या अश्रवणाचे कान, अचक्षुचे नेत्र ही आपणच होऊन राहते. त्या भावातीताचे भाव, निरअवयवाचे अवयव, किंबहुना माया आपण स्वतःच पुरुषाचे सर्व विकार बनते. याप्रमाणे प्रकृती आपल्या सामर्थ्याने त्या अविकारी ब्रह्माला विकारवश करते. याप्रमाणे अमावस्येच्या दिवशी चंद्राचे तेज लोपते, त्याचप्रमाणे ब्रह्माचे तेज या प्रकृतीच्या पुढे पडत नाही. उत्तम प्रकारच्या सोन्यात जसा वालभर अन्य धातू जरी मिसळला तर त्या सोन्याचा कस कमी लागतो, त्याप्रमाणे पुरुष प्रकृतीच्या अधीन झाल्यावर त्याचे तेज पडत नाही. झोप जशी जागृत अवस्थेत असलेल्या पुरुषाला तो निजल्यावर सहज स्वप्नातील सुखदुःख भोगावयास लावते, त्याप्रमाणे प्रकृतीच्या अधीन झाल्यामुळे पुरुषाला गुण हे भोगावेच लागतात. ज्याप्रमाणे ते ब्रह्म अज आणि नित्य आहे, तरी त्याला गुणाचा संग झाला म्हणजे जन्म मृत्यूचे घाव सोसावे लागतात. परंतु अर्जुना, हे कसे म्हणशील तर तापलेल्या लोखंडावर घाव घालते वेळी अग्नीवर घाव बसतात असे लोक म्हणतात.
पाणी हलले म्हणजे चंद्राची बिंबे दृष्टीस पडतात. त्यायोगे चंद्राच्या ठिकाणी अनेकत्व कल्पितात. आरशात तोंड पाहिल्यावर ज्याप्रमाणे तोंडे अनेक दृष्टीस पडतात, कुंकवावर स्फटिक मणी ठेवला म्हणजे तो लाल दिसतो, त्याप्रमाणे गुणाच्या संगतीने जन्मरहित असलेला जो पुरुष तो जन्म घेतो असे वाटते, परंतु ते पाहू गेले असता ती गोष्ट तशी नाही. पुरुष उत्तम व वाईट योनी जन्म घेतो असे वाटते, पण ते सत्य नसते. त्याप्रमाणे हे वाटणे केवळ भास होय. म्हणून जो केवळ पुरुष त्याला जन्म मृत्यू हे भोगावे लागत नाही, परंतु तसे वाटते त्याला सर्व कारण प्रकृतीच्या गुणांची संगतच होय.